Neck up, inhale, exhale. Continue, start. One, two,
hi friends, वजन कमी करायचं आहे, पोट, कंबर, शरीरावरील चरबी कमी करायची आहे, तर आज मी तुम्हाला ना या व्हिडिओमध्ये खूप सोपे व्यायाम दाखवलेले आहेत.
three, four,
एवढे सोपे आहेत ना की तुम्हाला एकदम व्यवस्थित जमणार आहेत, कोणीही करू शकता.
five, six,
एवढे सोपे व्यायाम आहेत, कितीही जास्त वजन असू दे, वय असू दे, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात.
seven, eight,
दररोज नक्की करून बघा.
nine,
आणि यासोबतच जर तुम्हाला Diabetes आहे, थायरॉइड आहे, बी पी आहे, तरीसुद्धा तुम्ही हे व्यायाम करू शकता.
ten. Relax. Right साईडला ड्रॉप करा हळूहळू हळूहळू. वन,
एकदम सोपे आहेत. फक्त तुम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे आता बघा, तुम्हाला आता मी याआधी पण माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे की तुम्हाला डाएट कसा घ्यायचा आहे, कोणत्या टायमिंगमध्ये तुम्हाला काय खायचं आहे, हे सगळं सांगितलेलं आहे.
टू, थ्री, फोर. त्या स्ट्रेचिंगला फील करा. Five,
तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा, खरंच तुम्हाला खूप मदत होईल.
six,
आणि ह्या सगळ्या exercise आहेत ना, यांच्यासोबतच तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत.
relax, relax.
मोबाईल समोर ठेवायचा आहे. आपण फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहत राहतो एक्सरसाइजचे, यामुळे वजन कमी होणार नाहीये.
शोल्डरवरती हात ठेवा, एल्बो टच, पाठीमागे हात स्ट्रेच, जेवढे होत आहेत तेवढे stretch.
फक्त दहा मिनिटं काढा बस.
One,
एक एक सेट केलात ना तरीही चालेल.
two,
तुम्हाला जर जास्त काउंटिंग वाटतंय, तुम्ही कमी काउंटिंग ठेवलात ना तरीही चालेल.
three, four,
मी गॅरंटी देते, तुम्ही जर ह्या एक्सरसाइज continue केल्या बघा, तुम्हाला तुमचं वजन हे नक्की कमी होताना दिसणार आहे.
five, six, seven, eight,
फक्त कंटिन्यूली ठेवा. आता बघा, माझ्या चॅनलवरती ना खूप सोपे सोपे व्यायाम मी तुम्हाला दाखवलेले आहेत.
nine, ten,
तुम्ही समजा हा आज एकदा केला तर उद्या तुम्ही दुसरा करा, असं केलं ना तरीही चालेल, वजन नक्की कमी होईल.
five, four, three,
फक्त सुरुवात करा, सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला फरक दिसणार नाहीये.
two, one. Relax, relax. चला start. One right, two, yes, three, four, हात सरळ, फाय, समोर बघा, six, seven, eight, nine, ten, ten. हात लूज सोडा, टाईट नका करू. Eight, seven, six, five, four, three, two, one. Relax, relax व्हा. हात वरती स्ट्रेच करायचे. हा, पुन्हा हात खाली डोक्यावरती, वन, पुन्हा वरती stretch, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax, relax, relax.
Right साईडून स्टार्ट करा. हां, थांबा. स्टार्ट. वन, येस, हळूहळू करा. टू, समजून घ्या. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. बस, रिलॅक्स. वन, टू, थ्री, पाठ कंबर सरळ. Four, five, six, seven, eight, nine, ten. अजून टेन काउंट करू का? टेन, नाईन, एट, सेवन. अशा मॅडम काय होतंय? सिक्स, फाय, नाही बरोबर आहे. Four, three, two, one. Relax. Relax व्हा. पाय समोर ठेवा सरळ. Nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Third start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty and relax.
किती वेळा पाय लागलं तर काय पाया नाही पडायचं.
Twenty clockwise आणि ट्वेंटी अँटी क्लॉकवाईज. चक्की चलाव असं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Reverse. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax, relax. पाय पाय एकत्र ठेवा, पाय एकत्र ठेवा समोर.
गळायला लागतं तर गोल.
कंटिन्यू मध्ये. One, slowly, two, three, four, five,
भिजू नको ना कालच्यासारखी.
six, seven, eight, nine, ten.
नाही, वाया जाणारच नाही ती आज.
Relax. Rotate करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. पायांमध्ये थोडंसं गॅप ड्रॉप करा, आतमध्ये ड्रॉप.
One, yes, two, three, slowly, four, जेवढा होतोय तेवढाच, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Itching. हा, start. One, yes, two, three, four, five, six, thirty count. हा, सेवन, एट, नाईन, झाले पाठी पुढे, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, very good, three, two, one. Last ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax व्हा थोडं.
असं काय करायचंय?
कसलं तरी ना, पाय तसेच ठेवायचे जॉईंट आणि हात कमरेवरती. हा, थोडं सरळ बसा. होईल होईल, जिथेपर्यंत जाईल हाय तिथेपर्यंतच. हा,
जड झाले.
माझं ना लेफ्ट परत जाम झाला. मध्ये एकदम फ्री.
माझं पण हे जाम.
हा, excited.
start. One,
पात्रे हालत बरोबर.
two, three, four, focus, five, six,
हे पेंटिंग नाही.
seven,
आई गं.
eight, चालेल, nine, ten, ten more, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
पाय मोरत.
खाली हात स्ट्रेच करून रिलॅक्समध्ये राहा.
काय करू?
हात तसे स्ट्रेच करा समोर, मान खाली, सरळ होणार.
त्यातच
होल्ड. वन, ते बघा झालंय. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax, relax व्हा. स्टार्ट.
ब्रीदिंग ना ते.
वन, हा, two, three, Four,
जोर चालत
five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty and relax. हां, राईट लेग उचलून डाव्या साईडला. येस, स्ट्रेच करा, श्वास घ्या, श्वास सोडत पाठीमागे. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Relax. हात असाच असला पाहिजे. चेंज. असा किंवा असा खुला ठेवला तरी चालेल, पण उभा हात असला पाहिजे सरळ. Hold. One, two, perfect. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Relax. Relax व्हा. या.
कसं असं नाही, पोटावरती कसा म्हणते.
फोल्ड करा पोटावरती. होल्ड राहा, तसेच होल्ड राहा खाली. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. पाय सरळ खाली. हा हा लेफ्ट लेग अप, फोल्ड, पोटावरती पुश करा. हा, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Continue. Start right. One,
change करायचं ना बा.
two, हा alternate. Three, four, five, six, seven, eight, nine, Ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty and relax.
हा.
A sir, heels वरती उचलण्याचा प्रयत्न करा. हा, आपण खाली ठेवतो ना पाय, वरती गेलात ना की थोडं उचलण्याचा प्रयत्न करा. हा, इनहॅल अप, ब्रिज पोज.
आता हा ब्रिजच होता ना.
हा, आता थोडं थोडं हिल्स वरती उचलायचा प्र yes, very good. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax, relax.
Once
हा चालेल, चला पुन्हा एकदा करा. हळूहळू वरती या, हा, एकदम पटकन येऊ नका, हळूहळू. चला, इनहॅल अप, स्लोली एक्झेल करायचंय, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax, slowly relax. पोटावरती झोपा स्लोली, घाई नका. थाईच्या खाली. हा, डोकं तुम्हाला मान जशी कम्फर्टेबल आहे तशी तुम्ही ठेवू शकता. सरळ डाव्या साईडला, उजव्या साईडला जशी कम्फर्टेबल तशी. हा, आता काय करायचं माहिती आहे, हळूहळू उजवा पाय सरळ स्ट्रेट उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेवढा होतोय तेवढाच. थर्टी डिग्री उचलला तरीही चालेल. व्हेरी गुड, बरोबर. हा, आता हळूहळू मान पण उचलला तर चालेल, त्रास होत नसेल तर. चला वरती उचला. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Slowly relax. Very good. आता हळूहळू डावा पाय वरती उचला. Yes, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one. Slowly relax. Relax व्हा. हात चेस्टच्या बाजूला ठेवा.
हा, आता व- ह्याच पोझिशन मध्ये आपल्याला वरती उचलाय उठायचंय. हा, डोकं खाली ठेवा.
काय उचलायचंय? पाय पाय उचलायचंय.
<laughs> अप्पर बॉडी. चला, इनहॅल.
बॉडी.
समोर बघा, वाकू नका जास्त. समोर वरती उठा, वरती उठा. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six. समोर बघा. Four three two one, relax. हात चेस्टच्या बाजूला घेऊन या. पाय एकत्र जॉईंट, फ्लॅट, व्यवस्थित स्लोली अप व्हा. हा, जेवढं शक्य आहे तेवढं भुजंगासन व्यवस्थित करूया. कमरेला, पाठीला आराम मिळाला पाहिजे. चला, inhale, upper body up. Yes, exhale and hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six. Swara madam, मानेला त्रास होतोय तर समोर बघा. Five three two one, relax. Relax व्हा. तसेच उठा आणि बालासनमध्ये बॉडी रिलॅक्स करा.
हे होतंय.
वर, हा, बालासनमध्ये जा.
सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्हाला शेवटला इथे बालासनमध्ये बॉडी रिलॅक्स करायची आहे.
सरळ सरळ बालासनमध्ये बॉडी रिलॅक्स आणि होल्ड राहा.
आता जर तुम्हाला गुडघे खूप दुखत असतील, तुम्ही वज्रासनमध्ये बसू शकत नसाल तर मांडी घालून बसा किंवा पाय सोडून बसा, थोडेसे हात पुढे stretch करा आणि body relax करायची.
हिप्स खाली, hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one, relax.
आणि त्यानंतर थोडा वेळ असेल तर प्राणायाम नक्की करा. आणि हे हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक like करायला विसरू नका. तर आपण भेटूया अशाच नवनवीन exercise व्हिडिओमध्ये. धन्यवाद.